सौ स्वाती प्रकाश किल्लेदार यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला दामिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. कोल्हापूर शहरानजीक उपनगर असलेल्या पाचगाव येथील सौ स्वाती प्रकाश किल्लेदार यांना त्यांच्या महिलांविषयी अविरतपणे कार्यरत असलेल्या कार्याबद्दल आदर्श महिला दामिनी पुरस्कार जाहीर करण्यात आला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी बोलताना सौ किल्लेदार यांनी सांगितले की आपल्याला महिलांच्या अडचणीत सहकार्य करण्याची आवड आहे. कौटुंबिक हिंसाचार, अनाथ मुलींना सर्वतोपरी मदत, महिला आश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, महाविद्यालयीन युवतींच्या छेडछाडविषयी माहिती मिळताच तात्काळ मदत करणे, अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवणे या संदर्भात एक ओळख निर्माण झाली. Police of India news मीडियाशी बोलताना सौ किल्लेदार म्हणाल्या. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
माझं नाव स्वाती प्रकाश किल्लेदार. माझा जन्म प्राय चिखलीमध्ये झालेला आहे आणि माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे. माझं वय त्यावेळी 13 वर्षाची होती मी ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळी. त्यावेळी माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला, माझ्या सासऱ्याने सपोर्ट केला, पण बरेच लोकांच्या विरोधात होतं माझ्या लग्नाच्या. परत पांडुरंग रावसाहेब किल्लेदार माझे सासरे बिद्रीला जॉबला होते, शेती अधिकारीमध्ये काम करत होते, त्यांनीही मला सपोर्ट दिला. माझ्या मिस्टरांच्या आणि सासऱ्यांच्यामुळे मी संसार खूप सुखी, म्हणजे संसार माझा पुढे गेलेला आहे. त्यामध्ये मला दोन गोंडस मुली पण झालेल्या आहेत. एकटीचं नाव समृद्धी आहे, एकटीचं नाव साज आहे. दोन्ही मुली गोंडस आहेत, हुशार आहेत, धाडशी आहेत. एक तर मुलगी माझी झाशीची राणी म्हणलात तरी चालेल. तिने तायक्वांदो प्लेअरमध्ये ब्लॅक बेल्ट घेतलेला आहे माझ्या मुलगीने आणि खेळात पण हुशार होती. आणि मला महिलांच्या बाबतीत खूप आदर्श वाटतो, कारण का बरेच महिलांनी कष्टाने काम करून सुद्धा त्यांना फळ कुठलंही मिळत नाही. परत महिलांना इतके त्रास होतात की त्यांच्या घरात पण कटकटी वगैरे, भांडणं वगैरे, त्यामध्ये मी त्यांच्या संसार सुखाचे लावून दिलेत. कॉलेजमध्येही मी बरेच मुलींची तक्रार येत होते माझ्याकडे, त्यांच्याही समस्या मी दूर केलेल्या आहेत. अनाथ आश्रमामध्ये त्यांना आम्ही धान्य, पांघरून खायला, कुणाचा वाढदिवस असेल तर त्यांना ते पदार्थ द्यायचे, कारण त्या महिलांना किंवा त्या लोकांना मिळत नाही खायला, पण आम्ही ते त्यांनाही केलेलं आहे. आणि इथून पुढेही मला समाजसेवा करायचं आहे. झाशीची राणी म्हणून धाडसाने सगळ्यामध्ये मला पुढे जायचं आहे आणि मी ते कार्य करतही राहणार आहे.
बरं, आज आपल्याला जागतिक महिला दिनानिमित्त वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशनच्या तर्फे जो आपल्याला आज पुरस्कार आदर्श दामिनी झालेला आहे, त्याबद्दल आपलं 2 मिनिटं मत व्यक्त करता.
पोलीस मित्र असोसिएशन व वैद्य फाउंडेशन यांनी मला इथं येऊन कोल्हापूरमध्ये भेट दिली मॅडमनी आणि मला
आदर्श दामिनी.
आदर्श दामिनी हे पुरस्कार म्हणजे त्यांनी जाहीर म्हणून प्रमाणपत्र इथं दिलेलं आहे, निवडपत्र दिलेलं आहे आणि मी त्यांचं खूप आभार मानते, अभिनंदन.
निवडपत्र. Thank you.